नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे बालभारती स्टडीज या यूट्यूब चॅनलवर. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपली पृथ्वी आपली सूर्यमाला हा धडा पाहिला होता. तर या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वीचे फिरणे हा धडा पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या धड्यामध्ये करून पहा किंवा कृती जास्त दिलेल्या आहेत, त्यामुळे आपण जो महत्त्वाचा भाग आहे तोच पाहणार आहोत, जेणेकरून आपण लवकरात लवकर जास्त कन्सेप्ट करू शकतो. त्यामुळे आपण परीक्षेला जो महत्त्वाचा भाग असणार आहे त्याच गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर सुरू करूया. तर विद्यार्थ्यांनो, स्वतःभोवती फिरणारी कोणतीही वस्तू प्रत्यक्षात एका अदृश्य रेषेभोवती फिरत असते. म्हणजे स्वतःभोवती कोणतीही जी वस्तू फिरत असते ती प्रत्यक्षात जर पाहिलं तर ती एका अदृश्य रेषेभोवती फिरत असते. तर वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला आपण काय म्हणतो? परिवलन असे म्हणतो. तर ती वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते तिला त्या वस्तूच्या परिवलनाचा अक्ष असे म्हणतो किंवा आपण आस असे म्हणतो. म्हणजेच ती वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते तिला त्या वस्तूच्या परिवलनाचा अक्ष किंवा आस असे म्हणतो. तर पुढे पाहूया. हा टॉपिक एवढा महत्त्वाचा नाही परीक्षेच्या दृष्टीने. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे हे ध्यानात ठेवा की पृथ्वीचा अक्ष हा कसा आहे? कललेला आहे. पृथ्वीचा अक्ष हा कललेला आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अक्ष कललेल्या स्थितीमध्येच पृथ्वी परिवलन करत असते. म्हणजे पृथ्वीचा जो अक्ष कललेला आहे त्या स्थितीमध्ये पृथ्वी परिवलन करत असते. परिवलन म्हणजे काय? तर एखादी गोष्ट स्वतःभोवती फिरते त्याला आपण काय म्हणतो? परिवलन असे म्हणतो. आणि मागच्या धड्यामध्ये आपण काय पाहिलं होतं की पृथ्वीचं सूर्याभोवती फिरण्याला आपण परिभ्रमण म्हणतो, किंवा एखादी गोष्ट जी ज्या दुसऱ्या वस्तूभोवती फिरते त्याला आपण परिभ्रमण असे म्हणतो. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओ आधी पहा आणि नंतर हा धडा पहा. तर पुढं पाहूया. चित्रात जो पृथ्वीचा अक्ष दिलेला आहे तो नॉर्थ साऊथ या रेषेने दाखवला आहे. कोणत्या रेषेने दाखवलेला आहे? नॉर्थ साऊथ या रेषेने दाखवलेला आहे. जर आपण या चित्रात पाहिलं, जो पृथ्वीचा हा अक्ष दिलेला आहे तर हा नॉर्थ आणि साऊथ या दोन रेषेने दाखवलेला आहे. एन म्हणजे नॉर्थ, म्हणजेच ज्याला आपण उत्तर असे म्हणतो, आणि साऊथ म्हणजे दक्षिण.
तर पुढे पाहूया, ही जी रेषा आहे पृथ्वीच्या मध्यबिंदूतून जाते. पृथ्वीच्या ही रेषा एकदम मधोमध जाते. जर आपण पाहिले या दिशेला अर्धा भाग आणि या दिशेला अर्धा भाग असे दोन भाग होतात आणि ही रेषा मधोमध जाते. तर नॉर्थ आणि साऊथ या बिंदूंना पृथ्वीचे आपण काय म्हणतो? ध्रुव असे म्हणतो. पृथ्वीला दोन ध्रुव असतात, ध्यानात राहू द्या. एक आहे नॉर्थ म्हणजेच की उत्तर ध्रुव आणि साऊथला दक्षिण ध्रुव, नॉर्थ आणि साऊथ. तर पुढे पहा, नॉर्थ हा पृथ्वीचा काय उत्तर ध्रुव, जसं की मी सांगितलं. पुढचा पॉइंट पहा, उत्तर आणि दक्षिण ध्रुवाच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ जर आपण काढलं तर पृथ्वीचे किती भाग होतात समान? तर दोन भाग होतात समान. जसं की वर आपण पाहिलेलं आहे उत्तर आणि दक्षिण खाली, ह्याच्या मध्यातून जर आपण एक रेषा ओढली तर पृथ्वीचे दोन भाग होतात समान. हा एक भाग आणि हा दुसरा भाग. त्यामध्ये हा आहे उत्तर गोलार्ध आणि हा आहे खालचा दक्षिण गोलार्ध. म्हणजे जर आपण उत्तर आणि दक्षिण ध्रुवाच्या मध्यातून जर एक रेषा ओढली तर त्यामुळे पृथ्वीचे दोन गोलार्ध तयार होतात. वरचा आहे उत्तर गोलार्ध आणि खालचा आहे दक्षिण गोलार्ध. तर पुढे पहा, पृथ्वीवरील काल्पनिक हे जे आपण वर्तुळ काढलेले आहे त्याला आपण काय म्हणतो? विषुववृत्त असे म्हणतो. ही जी रेषा काढलेली आहे जी की मागच्या साईडला देखील असल्यामुळे हे हे प्रत्यक्षात वर्तुळच आहे, त्याला आपण काय म्हणतो? विषुववृत्त म्हणतो. हे आहे विषुववृत्त. तर विषुववृत्तामुळे होणाऱ्या पृथ्वीच्या दोन समान भागांना आपण काय म्हणतो? जसं की मी आधीच सांगितलं, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध हे दोन गोलार्ध विषुववृत्तामुळे तयार होत असतात. तर खाली पाहूया, यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ध्यानात राहू द्या की आपली जी पृथ्वी आहे ही सूर्याभोवती कोणत्या दिशेने फिरते? तर ती फिरते पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. आपली पृथ्वी सूर्याभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे पूर्वेकडे फिरते. म्हणजेच त्यामुळे आपण पाहतो की सूर्य हा दररोज पूर्व या दिशेकडून उगतो. सूर्य हा पूर्वेकडून का उगतो? कारण की आपली पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. त्यानंतर जर पुढे आपण पाहिलं तर पृथ्वीच्या एका परिवलनाच्या कालावधीला आपण काय म्हणतो? तर दिवस म्हणतो. म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरते, याला आपण काय म्हणतो? परिवलन. तर एका परिवलनाचा जो कालावधी आहे म्हणजे पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी जो कालावधी लागतो त्या कालावधीला आपण काय म्हणतो? तर एक दिवस असे म्हणतो. तर एका दिवसाचे आपण दोन भाग कसे करतो? एक दिन आणि दुसरा काय? रात्र. दिवसा जो सूर्यप्रकाश असतो त्याला आपण दिन म्हणतो. तर कालमापनासाठी एका दिवसाच्या कालावधीचे आपण चोवीस समान भाग करतो. म्हणजेच चोवीस तासाचा जो दिवस असतो त्याला आपण चोवीस समान तास केल्यामुळे प्रत्येक भागाला आपण काय म्हणतो नंतर एक तास म्हणतो. म्हणजे एका दिवसाचे चोवीस भाग केल्यानंतर आपल्याला एक तास भेटतो. त्यानंतर वर्ष काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर पृथ्वी जी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते त्याला आपण काय म्हणतो? परिभ्रमण असे म्हणतो. मागच्या धड्यामध्ये आपण हे खूप जास्त डिटेलमध्ये पाहिले आहे की सूर्याभोवती जी पृथ्वी फिरते त्याला आपण परिभ्रमण असे म्हणतो. तर पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो काही कालावधी लागतो त्याला आपण काय म्हणतो? एक वर्ष असे म्हणतो. म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्याला आपण एका परिवलनाला एक दिवस असे म्हणतो. तसेच सूर्याभोवती फिरणाऱ्या परिभ्रमणाला एक वर्ष असे म्हणतो. तर एका वर्षात किती दिवस आहेत? एका वर्षात सुमारे तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास वरती असतात. म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरणार फिरण्याचा जो वेळ आहे तो तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास आहेत वरती. तर आपण लीप वर्ष काय आहे हे पाहणार आहोत. तर जर आपण पाहिलं तर ग्रेगोरियन जी पद्धत आहे, जी दिनदर्शिकेची जी ग्रेगोरियन पद्धत आहे, यामध्ये वर्षाचे साधारणतः किती दिवस असतात? तर तीनशे पासष्ट दिवस असतात. याचा अर्थ काय होतो की वर्षात सहा तास कमी धरले जातात. म्हणजे आपण वरती जे पाहिलं पृथ्वी सूर्याभोवती फिरण्याला तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास वरती लागतात. पण जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एक वर्ष किती दिवसाचे आहे? तीनशे पासष्ट दिवसाचे आहे. त्यामुळे वरती जे सहा तास उरले जातात तर ते कशा पद्धतीने नंतर मोजले जातात हे आपण पाहणार आहोत. तर जर आपण खाली पाहिलं तर चार वर्षात चोवीस तास वरती शिल्लक राहणार आहेत. म्हणजे एका वर्षात सहा तास तर सहावी चोक चोवीस तास चार वर्षानंतर शिल्लकचे जमा होणार आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर या चोवीस तासामुळे एक पूर्ण दिवस हा कमी धरला जातो. द प्रत्येक चार वर्षानंतर एक पूर्ण दिवस तयार होत असतो हे सहा सात तास जमा होऊन. तर हा जो दिवस आपण भरून काढण्यासाठी काय करतो तर प्रत्येक चौथ्या वर्षात, प्रत्येक जे चौथे वर्ष असते त्या चौथ्या वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यात आपण एक अधिकचा दिवस जोडत असतो.
त्यामुळे जर आपण पाहिलं तर प्रत्येक चार वर्षानंतर जो फेब्रुवारी महिना असतो तो अठ्ठावीस दिवसांऐवजी एकोणतीस दिवसाचा असतो. आणि जर आपल्या वर्गामध्ये कोणाचा एकोणतीस फेब्रुवारीला जर वाढदिवस असेल तर तो प्रत्येक चार वर्षानंतर येत असतो. जर आपण पाहिलं तर वर्ष तीनशे पासष्ट ऐवजी त्या वर्षी किती दिवसाचे असते, म्हणजे लीप इयरमध्ये वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचे असते. तर हे जे वर्ष असते याला आपण जसे की मी बोललो लीप वर्ष असे म्हणतात. तर लीप वर्ष हे दर चार वर्षांनी येत असते. सध्या दोन हजार चोवीस हे देखील वर्ष कसे आहे, लीप वर्ष आहे. आता लीप वर्ष कधी येईल तर दोन हजार अठ्ठावीसमध्ये येईल. म्हणजे ज्यांचा वाढदिवस दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस फेब्रुवारीला झाला त्यांनी डायरेक्ट आता दोन हजार अठ्ठावीसला साजरा करायचा आहे. तर खाली पाहूया, माहीत आहे तुम्हाला. यामध्ये आपण पाहणार आहोत पृथ्वीवर जो दिन आणि रात्रीचा जो कालावधी आहे तो सर्वत्र सारखा नसतो. हे आपण मागील इयत्तेत पाहिले आहे. मागच्या वर्षी आपण ह्या गोष्टी पाहिल्या आहेत की पृथ्वीवर जो दिवस आणि रात्रीचा कालावधी आहे तो सारखा नसतो. म्हणजेच कधी दहा तासाचा दिवस असेल तर चौदा तासाची रात्र असते, तर कधी तेरा तासाची रात्र असेल तर अकरा तासाचा दिवस असतो, म्हणजे दिन असतो. तर विद्यार्थ्यांना याचं कारण म्हणजे पृथ्वीचा जो आस आहे तो कललेला आहे आणि पृथ्वी जी सूर्याभोवती परिभ्रमण करीत असते, या दोन गोष्टींमुळे पृथ्वीवर दिन आणि रात्रीचा कालावधी सारखा नाही. त्यानंतर जर पुढे आपण पाहिलं तर बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात दिनमान जास्त असते. भारत हा उत्तर गोलार्धात येतो. उत्तर आणि दक्षिण गोलार्ध हे विषुववृत्तामुळे तयार झालेले आहेत, हे आपण वरच पाहिले आहे. तर बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात काय आहे तर दिन हा मोठा आहे, म्हणजे दिवस मोठा आहे. तर जर पुढे आपण पाहिलं तर त्यामुळे आपल्या इकडं या काळात उष्णता जास्त असते. हा जो सहा महिन्याचा काळ आहे मार्चपासून सप्टेंबरपर्यंत, त्या काळात उष्णता जास्त असते आणि उत्तर गोलार्धात त्याच वेळेत उन्हाळा असतो. उन्हाळा हा आपल्याकडे मार्च नंतर सुरू होतो, म्हणजे मार्च हा खरं तर उन्हाळा सुरू होण्याचा महिना आहे. तर याच काळात दक्षिण गोलार्धात पहा काय असतं तर रात्रमान हे जास्त असतं. म्हणजे उत्तर गोलार्धात ज्यावेळी दिवस जास्त असतो, दिन जास्त असतो, त्यावेळेस दक्षिण गोलार्धात रात्र जास्त असते, म्हणजेच रात्र मोठी असते. त्यामुळे या भागात उष्णता कमी प्रमाणात मिळते. साहजिकच रात्र जास्त असल्यामुळे उष्णता ही कमी मिळते, त्यामुळे दक्षिण गोलार्धात यावेळी हिवाळा असतो. जर आपण पुढं पाहिलं तर या ठिकाणी जी तारीख होती बावीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर, त्यानंतर तेवीस सप्टेंबरपासून बावीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धात काय असते तर दिनमान जास्त असते. वरती आपण पाहिलं तर बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात रात्रमान जास्त होते, पण खाली त्याच्या उलट आहे. त्यानंतर सप्टेंबरपासून बावीस मार्चपर्यंत काय असतं, दिनमान जास्त असतं, त्यामुळे तेथे उष्णता जास्त मिळते. म्हणून याच काळात दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो. दक्षिण गोलार्धात उन्हाळा कधी असतो तर आपल्या उलट असतो. तर आपण जर पाहिलं तर या काळात उत्तर गोलार्धात मात्र रात्रमान जास्त असते, त्यामुळे आपल्याकडे त्यावेळी उष्णता ही फार कमी प्रमाणात मिळते. परिणामी उत्तर गोलार्धात यावेळी हिवाळा असतो. हिवाळा जर आपण पाहिलं तर सप्टेंबरपासून जवळपास मार्च याच्याच दरम्यान हिवाळा असतो. प्रामुख्याने हिवाळा हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे या सहा महिन्याचा जो कालावधी आहे त्याच्याच कुठं ना कुठं मध्यभागी हिवाळा येतोय. जर आपण खाली पाहिलं तर ह्या ज्या तारखा आहेत, ज्या आपण दोन तारखा पाहिल्या, यामध्ये लीप वर्षामुळे फरक पडू शकतो. भारतात प्रामुख्याने उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तीनच आपण मुख्य ऋतू मानतो. भारतात किती मुख्य ऋतू आहेत? तीन आहेत, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. तसे आपण वर्षभरात वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर हे पण सहा ऋतू आपण मानत असतो. यांचा कालावधी वरचे जे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आहे यांच्या तुलनेत कमी असतो, म्हणजेच दोन दोन महिन्याचा यांचा कालावधी असतो, कारण की हे सहा आहेत, वसंत, ग्रीष्म, वर्षा आणि शरद, हेमंत, शिशिर या नावाच्या व्यक्ती देखील आपण समाजात पाहत असतो. तर हे जुन्या काळी हे महिने असायचे, वसंत, ग्रीष्म, वर्षा आणि शरद, हेमंत, शिरीष, शिशिर. तर जर आपण पाहिलं तर असे या सहा ऋतूंचेही चक्र असते. आपल्या देशात विद्यार्थ्यांनो ऋतुमानाशी निगडीत सण आणि उत्सव साजरे केले जातात. तर जर आपण पाहिलं विद्यार्थ्यांनो, दसरा असेल, गुढीपाडवा असेल किंवा बैलपोळा असेल, या सर्व उत्सवांचा कुठं ना कुठं या ऋतूंशी संबंध जोडलेला आहे. जे आपण सण साजरे करीत असतो ते ऋतुमानाशी निगडीत असतात. हे जे उत्सव असतात यामध्ये आपण विविध गाणी म्हणतो आणि खेळही साजरा करतो. तर खाली आपण चंद्राच्या कला हा कन्सेप्ट पाहणार आहोत. त्यामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या.
विद्यार्थ्यांनो, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो त्याला आपण काय म्हणतो? परिभ्रमण म्हणतो. हे आपण मागच्या धड्यामध्ये पाहिलं आहे. आणि पृथ्वी देखील सूर्याभोवती फिरते त्याला देखील आपण परिभ्रमण असंच म्हणतो. परंतु यांच्या ज्या दोन परिभ्रमण कक्षा आहेत या एकमेकांना छेदत असतात. म्हणजे पृथ्वी सूर्याला जी परिभ्रमण करणारी कक्षा आहे आणि चंद्र पृथ्वीला जी परिभ्रमण करणारी कक्षा आहे या दोन्ही कक्षा एकमेकांना छेदत असतात, म्हणजेच इंटरसेक्ट करत असतात. जर आपण मॅथमॅटिकली जो शब्द पाहिला तर इंटरसेक्शन होत असतं या दोन्ही कक्षांचं. तर या गोष्टीमुळे सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एका सरळ रेषेत नेहमीच असतात असे नाही. तर जर पुढं आपण पाहिलं तर आपल्याला चंद्राच्या पृष्ठभागाचा पृथ्वीकडील अर्धा भाग दिसतो, म्हणजेच पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची नेहमी एकच बाजू दिसत असते. आपल्याला चंद्राची फक्त एकच बाजू दिसते, आपण कधीच चंद्राची दुसरी बाजू पाहिलेली नाही. आपल्याला जी पृथ्वीकडची बाजू आहे तीच दिसते चंद्राची. तर खाली जर आपण पाहिलं, चंद्र हा स्वयंप्रकाशित नाही आहे. चंद्राला सूर्याकडून प्रकाश मिळतो, म्हणजे सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडल्यामुळे तो आपल्याला पृथ्वीवरून दिसतो. तर पौर्णिमेच्या रात्री आपल्याला चंद्राचा पृथ्वीकडील भाग दिसतो. म्हणजे पौर्णिमा असते त्यावेळी आपल्याला चंद्राचा पृथ्वीकडीलच भाग दिसतो, जो विरुद्ध भाग आहे तो आपल्याला दिसत नाही. आणि अमावस्येच्या रात्री आपल्याला चंद्राचा कुठलाच भाग दिसत नाही. ही गोष्ट आपल्याला माहीत आहे की अमावस्येच्या रात्री खूप अंधार असतो आणि आपल्याला चंद्र दिसत नाही. तर जर आपण पुढं पाहिलं, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा जो चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो. तर पुढे जर आपण पाहिलं तर पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून जो भाग आहे तो दिसायला कमी कमी होत जातो. आणि अमावस्येपासून जर पौर्णिमेपर्यंत पाहिलं आपण तर तो वाढत वाढत जातो. यालाच आपण काय म्हणतो तर चंद्राच्या कला असे म्हणतो. खाली चांद्रमास आणि तिथी हा कन्सेप्ट पाहूया. अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीत येण्यास चंद्राला किती दिवस लागतात तर चौदा किंवा पंधरा दिवस लागतात. या पंधरवड्याला आपण काय म्हणतो? शुक्ल पक्ष म्हणतो. शुक्ल पक्ष ध्यानात ठेवा की अमावस्येपासून ज्यावेळेस चंद्र पूर्ण दिसतो पौर्णिमेला, तो जो काळ आहे त्या चौदा ते पंधरा दिवसाला आपण शुक्ल पक्ष असे म्हणतो. जर पुढं आपण पाहिलं तर पौर्णिमेनंतर चंद्राच्या पृथ्वीकडील प्रकाशित भाग हा कमी कमी होऊ लागतो. पौर्णिमेनंतर चंद्र हा आपल्याला कमी कमी दिसायला लागतो आणि चौदा ते पंधरा दिवसांनी पुन्हा अमावस्या येते, म्हणजे चंद्र पूर्ण दिसायचा गायब होतो.
तर हा जो पंधरवडा आहे म्हणजे पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंत, याला आपण काय म्हणतो तर कृष्ण पक्ष असे म्हणतो. कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष हे दोन ध्यानात ठेवा. तर अशा प्रकारे अमावस्येपासून तर परत पुढच्या अमावस्येचा जो काळ आहे त्याला किती दिवस लागतात? अठ्ठावीस ते तीस दिवस लागतात, म्हणजे चौदा आणि पंधराच्या दुप्पट अठ्ठावीस ते तीस दिवसाचा हा कालावधी आहे. तर या काळाला आपण काय म्हणतो? चांद्रमास म्हणतो. तर चांद्रमास म्हणजे काय? एका अमावस्यापासून दुसऱ्या अमावस्येपर्यंतचा जो काळ आहे त्याला आपण चांद्रमास असे म्हणतो. आणि चांद्रमासातील प्रत्येक दिवसाला आपण काय म्हणतो? तिथी असं म्हणतो. आपण घरात मोठ्या व्यक्तींना पाहिलं असेल आजची तिथ काय, उद्याची तिथ काय, तर या तिथी चांद्रमासातील जे दिवस असतात यांना धरून काढलेले असतात, हे लक्षात ठेवा. तर पुढे हे नेहमी लक्षात ठेवा मध्ये आपण पाहूया, पृथ्वीचे जे परिवलन असते म्हणजेच स्वतःभोवती जी पृथ्वी फिरते त्यामुळे काय होते? दिन व रात्र होते. तसेच पृथ्वीचा जो अक्ष कललेला आहे, आपल्याला माहिती आहे, आपण वरती पाहिल्याप्रमाणे पृथ्वीचा जो अक्ष आहे तो कललेला आहे. तसेच पृथ्वीचे जे परिभ्रमण आहे यामुळे ऋतुचक्र होते. तर जे तीन ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा ऋतू, हे कशामुळे होतात? तर पृथ्वीचा अक्ष कललेला आहे आणि पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते. तसेच पृथ्वीवर दिन आणि रात्र का होते? तर पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे दिवस आणि रात्र होते. तर खाली जर आपण पाहिलं ट्रिक्स दिलेले आहेत, अमावस्यापासून तर पौर्णिमेपर्यंतचा जो काळ आहे त्याला आपण काय म्हणतो? शुक्ल पक्ष असे म्हणतो. तर तसेच पौर्णिमेपासून जो अमावस्यापर्यंतचा जो काळ आहे त्याला आपण काय म्हणतो? कृष्ण पक्ष असे म्हणतो. तर शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष याला मिळून काय होतं? तर चांद्रमास होतो, म्हणजेच जवळपास एक महिना होतो. तर चांद्रमास म्हणजे वरती आपण काय पाहिले होते की एका अमावस्यापासून तर दुसऱ्या अमावस्यापर्यंत, म्हणजेच थोडक्यात काय, या अमावस्यापासून पौर्णिमापर्यंत काय होतं? शुक्ल पक्ष, आणि या पौर्णिमेपासून परत अमावस्यापर्यंत काय होतं? तर कृष्ण पक्ष. म्हणजे दोन जर आपण या अमावस्या पाहिल्या, ह्या ज्या दोन अमावस्या जर आपण पाहिल्या तर ह्याच्यामध्ये काय येतं? शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. त्यामुळे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाला काय म्हणतो आपण? चांद्रमास देखील म्हणतो. तर आपण आज काय शिकलो विद्यार्थ्यांनो? तर पृथ्वीच्या परिवलनामुळे काय होतं? दिन आणि रात्र होते.
आणि पृथ्वीचे जे सूर्यभोवतीचे जे परिभ्रमण आणि पृथ्वीचा जो कललेला अक्ष असतो यामुळे पृथ्वीवर ऋतू होतात. जर पुढं पाहिलं तर चंद्राच्या पृथ्वीभोवतीच्या परिभ्रमणामुळे चंद्राच्या कला दिसतात. चंद्र हा पृथ्वीभोवती फिरत असतो, त्यामुळे चंद्राच्या कला दिसत असतात. तसेच एक अमावस्यापासून पुढच्या अमावस्यापर्यंतच्या काळाला काय म्हणतो आपण? चांद्रमास असे म्हणतो. आणि याचा कालावधी काय आहे? अठ्ठावीस ते तीस दिवसांचा. तर पुढं जर पाहिलं तर पौर्णिमेला शेवट होणाऱ्या चांद्रमासातील पंधरवाड्याला काय म्हणतो? शुक्ल पक्ष असे म्हणतो. तसेच अमावस्याला जो पंधरवाडा शेवट होतो त्याला आपण काय म्हणतो? कृष्ण पक्ष असे म्हणतो. तसेच जर खाली शेवट जर पाहिला, शेवटचा जर पॉईंट पाहिला आपण तर चांद्रमासातील दिवसांना आपण काय म्हणतो? तिथी असे म्हणतो. तर हे सर्व महत्त्वाचे मुद्दे ध्यानात राहू द्या. तर हा धडा या ठिकाणी संपतो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर बालभारती स्टडीज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.